Hello everyone, I am Kajal Dive. तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज खूप महत्वाची अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे. सो तुम्ही इथे बघू शकाल की शिक्षक भरती दोन हजार पंचवीस ची जी तारीख आहे, सो शिक्षक भरती जी आता येणारी तारीख त्याची जाहीर झाली की नाही, फॉर्म कसं भरावं, एकूण पदे किती आहे, या संपूर्ण माहितीबद्दल आज आपण पाहणार आहोत. अतिशय तुमचा वेळ वाया न घालवता डायरेक्ट आपण वळूयात त्या नवीन अपडेटकडे की काय आहे नेमकी ती अपडेट. बघा, पंधरा हजार शिक्षक भरतीला वीस जानेवारी पासून सुरुवात. ठीक आहे, एक खूप महत्वाची हेडिंग त्यांनी दिलेली आहे की पंधरा हजार शिक्षक भरतीला वीस जानेवारी पासून सुरुवात. सो पवित्र पोर्टल कंपनीला एकोणसत्तर लाख रुपये मंजूर. जिल्हा परिषद शाळांमध्येही सेमी इंग्लिश. येस, तर तुम्ही ते बघू शकाल की याच्यामध्ये त्यांनी अगदी सांगितलेलं आहे की शिक्षक भरतीचा जो दुसरा टप्पा आहे वीस जानेवारी पासून सुरू होणार आहे. त्यावेळी पवित्र पोर्टलवर रिक्त पदांच्या जाहिराती अपलोड करण्यास प्रारंभ होणार आहे. तो शिक-, शालेय शिक्षण विभागाने भरती प्रक्रिया तातडीने सुरू करण्यासाठी पवित्र पोर्टल विकसित करण्याचे काम तलिस्मा कॉर्पोरेट प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला दिले आहे. अगदी महत्वाचं सांगितलंय बघा, शासन आदेशानुसार पहिल्या टप्प्यातील पदभरतीनंतरही शिक्षक संवर्गातील मोठ्या प्रमाणावर रिक्त असलेल्या जागांची भरती करण्यासाठी दुसरा टप्पा राबविण्यात शासनाची मान्यता प्रदान करण्यात आली आहे. यासाठी शिक्षक संघटना लोकप्रतिनिधीमार्फत सातत्याने विचार घेत होत आहे. सो त्यामुळे पदभरतीची ता-, तातडीने असल्याने व पहिल्या टप्प्यात तलिस्मा कॉर्पोरेट प्रायव्हेट लिमिटेड कंपनीने चांगले काम केल्याचे विचारात घेऊन याच कंपनीचा हा एक वर्ष अथवा मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह सुद्धा या दोन प्रकारातील किमान एक जाहिरात यांपैकी जे नंतर घडे त्या कालावधीसाठी मुदतवाढ देण्यात येणार, अ, आली आहे. सो या कंपनीला शासनाकडून अडुसष्ट लाख चौऱ्याऐंशी हजार एकशे वीस रुपये दिले जाणार आहेत. अगदी महत्वाची सूचना त्यांनी आज दिलेली आहे. अगदी महत्वाची सूचना काय दिलेली आहे की वीस जानेवारी पासून पवित्र पोर्टलवर रिक्त पदांच्या जाहिराती, अ, करणे सुरू होईल, अपलोड करणे सुरू होणार आहे. ठीक आहे. सो पहिल्या टप्प्यातील बघा शिक्षक भरतीची स्थिती, पहिल्या टप्प्यातील घोषणा तीस हजार, पदभरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध एकवीस हजार सहाशे शिक्षक भरती झाली. ठीक आहे, एकोणीस हजार, दुसऱ्या टप्प्यातील भरती पंधरा हजार पर्यंत. ठीक आहे, अगदी महत्वाची अपडेट दिलेली आहे. सो आता तुम्हाला अगदी एन्थुसियास्टिकली एकदम तयारीला लागायचं आहे आणि तुमच्या त्या तयारीला तुम्हाला असं पुश करण्यासाठी, तुमच्या यशाकडे तुम्हाला ढकलण्यासाठी आपली बॅच सुद्धा आहे. ती बॅच सुद्धा तुम्ही ते बघू शकाल. टेटची आपली बॅच आहे, सर्व विषयासहित आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच आहे. पन्नास टक्के डिस्काउंट तुम्हाला मिळणार आहे. या बॅच मध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण, सर्व विषयांचे recorded lecture, test series, e book notes मोफत, व्हिडिओ डाउनलोड सुविधा, डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लास, लेक्चर अगदी अनलिमिटेड वेळा तुम्ही पाहू शकता. ऍडमिशन घ्यायचं असेल तर नंबर आहे eight zero one zero four five double seven six zero. Admission घेऊन टाका. नोट्स आहे, टेस्ट सिरीज आहे, सगळं काय अवेलेबल आहे. ठीक आहे. सो नक्कीच अगदी एन्थुसियास्टिकली उत्साहाने आपल्याला अभ्यासाला लागायचे. जी आग आपल्यामध्ये ज्वलंत होती यशाची, ती आग यश मिळेपर्यंत तशी ज्वलंत आपल्या शरीरामध्ये ठेवायची आणि अभ्यासाला लागायचे. ठीक आहे.
तर नक्कीच आता इथे थांबत आहे मी, भेटूया नेक्स्ट लेक्चरला. आणि येस, रोज दुपारी बाराला माझं लेक्चर होतं Teacher Factory आपल्या या चॅनलवर, न चुकता टेटचं लेक्चर अटेंड करायचं इंग्लिशचं. ओके, चलो bye, thank you so much.